साफसफाई न करता फक्त जनतेकडून दरमहा प्रत्येकी घराकडून 60 रुपये व दुकानदाराकडून 70 रुपये घेत आहे. त्याचप्रमाणे वार्डातील व शहरातील साफसफाई व्यवस्थितपणे करत नाही. उदाहरणार्थ जागोजागी कचऱ्यांचे ढीग व नालीमध्ये गाळ रस्त्यावर काढून ठेवणे व गाडी पुन्हा तोच नालीमध्ये जाणे, घंटी कटला व घंटी कटला न येणे व महानगरपालिकेचे ब्रीद वाक्य आहे गाडी आई कचरा बाहेर निकालो, हे ब्रीद वाक्यच राहिले. ही कोणत्याही घरापर्यंत कटला गाडी जात नाही व तसेच साफसफाई ठेकेदारांना देय काम न करता देण्यात येत आहे व महिन्यापोटी 9 ते 10 लक्ष रुपये बिल निघत आहे. ॲग्रीमेंटप्रमाणे कुठलेही काम होत नाही. उदाहरणार्थ नालीमध्ये जंतुनाशक फवारणी न करणे, पावडर न टाकणे, सर्व्हिस गल्लीमध्ये गाळ न उचलणे, घरामध्ये फवारणी न करणे, मोठ्या नाल्यांमधील गाळ न काढणे अशा अनेक प्रकारच्या समस्या आहेत. याकडे कोण लक्ष देणार? स्वच्छता निरीक्षक यांना फोन लावला असता ते not reachable असतात व ठेकेदारांचे फोन लावले तर ते पण मिळत नाही. त्यांचे साफसफाईचे ऑफिस कुठे आहे हे पण कळत नाही. या सर्व बाबींमुळे शहरातील रोगराई कोणत्याही रोगाचे निदान लागत नाही. जनतेच्या आरोग्यावर धोका निर्माण झालेला आहे. शहरात कोणती रोगराई येऊ नये याकरिता आपण प्रयत्न करावे. या सर्व बाबींना साफसफाई ठेकेदार जबाबदार आहेत. त्यांचे देयक त्वरित थांबवण्यात यावे. त्याचप्रमाणे घरावरील अनुक्रमांक टाकण्यात आलेले आहे व घराचे मोजमापन करण्यात आलेले आहे. त्यानुसार त्यांना नवीन टॅक्स भरण्यात यावा लागणार आहे. इकडे आपण जनतेच्या जवळून पहिलेच 600 ते 700 रुपये साफसफाईच्या नावाने त्यांच्या माध्यमातून वाढवलेले आहे आणि असेसमेंटप्रमाणे अजून टॅक्स वाढविणार आहात. ही एका शीर्षकाखाली 2 ते 3 वेळा वसुली करणे योग्य नाही. त्याकरिता आपण त्वरित वरील सर्व बाजूंना त्याकरिता आपण त्वरित सदर बाबींचा विचार करून या प्रकरणात स्थगिती द्यावी. तसेच रहिवासी दाखला जनतेला लागल्यास, त्यांच्या पाल्यांना लागल्यास चालू वर्षाचे किंवा स्थगित असलेले पूर्ण रक्कम भरल्याशिवाय आपण रहिवासी दाखला देत नाही. उदाहरणार्थ शिक्षण, सहकारी कामकाज याकरिता या रहिवासी दाखल्याचा उपयोग होतो, तरी यामुळे जनतेला भरपूर त्रास सहन करावा लागतो. कधी काळी तर या पाल्यांचे शैक्षणिक नुकसान पण होते. या बाबींचा आपण पूर्ण विचार करावा. मनपाने त्वरित ही सुविधा करण्याची व्यवस्था करावी. असे आपण न केल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या नावाने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व यांची सर्वस्वी जबाबदारी शासन व प्रशासनाची राहील. या आशयाचे निवेदन माजी विरोधी पक्षनेता प्रवीण हरमकर यांनी मनपा आयुक्त यांना दिले. Vidarbha news bureau, Amravati.